बातमी जतमधून. पराभवाने न खचता पुन्हा लढून जिंकणार. तमनगौडा रवी पाटील. विधानसभा निवडणुकीतील पराभवाने खचलेलो नाही, तुम्हीही खचू नका. वीस हजार लोकांनी आपल्याला पसंती दिली हीच तुमची आणि माझी कमाई आहे. पराभवाने खचून न जाता पुन्हा नव्या दमाने उभे राहत आपल्याला गावात सक्रिय व्हा. सक्षम विरोधक म्हणून जत तालुक्यात भूमिका पार पाडताना संघटना मजबूत करून नव्या दमाने वाटचाल करा. जत तालुक्यात आपली ताकद कमी होणार नाही याची काळजी घ्यावी. माझ्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, संघर्ष केला त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. स्वाभिमानी विचारांची लढाई आपण ताकदीने लढलो, त्यामुळे पराभवाची चिंता न करता मी मैदानात उतरलोय. तुम्हीही कामाला लागा. पुन्हा लढणार आणि जिंकणार असा आशावाद स्वाभिमानी विकास आघाडीचे पराभूत उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांनी चिंतन बैठकीत व्यक्त केला.
नंतरची एक पहिली बैठक आहे. आपण सर्वांनी फार मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहायला मला खूप अभिमान वाटला. या ठिकाणी या ठिकाणी डफळापूर गट, या ठिकाणी माझंही मी मत मांडतो. आज या ठिकाणी बरेच चर्चा झाल्या. आपण सर्वांनी सांगितलं सत्तेच्या बाजूला राहू, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे किंवा स्वाभिमानी आपण सर्व तालुक्यातून एकत्र आले. या ठिकाणी मी एक महत्वाचा विषय सांगणार आहे. जरा फोन माताकडे सुभाष. या ठिकाणी विधानसभा इलेक्शनच्या आधी भारतीय जनता पक्षाचं सर आपण काम करत होतो. इथं सगळ्यांनी म्हणलंय की तम्मनगौडा जाईल तिथं, असं काही विषय नाही. या ठिकाणी माझ्यापेक्षा सिनियर वगैरे सर आहेत, आरबी सर माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, इथं आपले उमराणीचे डेप्युटी साहेब आहेत, माझ्यापेक्षा अनुभव आहे, सगळे मानतेश पाटील साहेब माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, इथं या ठिकाणी हळ्ळी मामा आहेत, तानाजी पाटील आहेत, सगळे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. आता मीच नेता असं मी कधी समजत नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तुम्ही एवढं विधानसभा लढणे इतपत आम्हाला ताकद दिली. या ठिकाणी विधानसभा ही काही सर चेष्टा नाही. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातला एक इतिहास सांगतो. सांगलीमध्ये जयश्रीताई पाटील अपक्ष विधानसभा लढले, त्यांच्याबरोबर खासदार विशाल पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, विश्वजित कदमाचे पुतणे जितेश कदम, एकोणतीस.